मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. उद्या अर्थसंकल्पात डी ए थकबाकीबाबत होणार मोठी घोषणा, अशी मोठी अपडेट आज आलेली आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे, जी एक मोठी भेट आहे. येत्या चो तेवीस जुलैला म्हणजे उद्या सादर होणारा हा सर्वसाधारण अर्थसंकल्प कर्मचाऱ्यांसाठी गिफ्ट ठरणार आहे. हा अर्थसंकल्प मोठी भेट ठरणार आहे. त्यामुळे डी एची प्रलंबित थकबाकीबाबत सरकार मोठी निर्णय घेऊ शकते असे मानले जात आहे. याशिवाय फिटमॅन फॅक्टरमध्येही वाढ दिसू शकते. जर ती वाढली तर पगारात मोठी वाढ होऊ शकेल, जी एक मोठी भेट असेल. आणि दोन्ही भेटवस्तू एकत्र दिल्यास हा अर्थसंकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. केंद्र सरकारकडून अद्याप अधिकृतपणे काहीही सांगण्यात आले नाही, मात्र मीडिया रिपोर्ट्समध्ये असे दावे केले जात आहे. डी ए एरियर्सवर अर्थमंत्री करणार मोठी घोषणा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मंगळवारी जेव्हा अर्थसंकल्प सादर करतील तेव्हा सर्वांच्या नजरा त्यांच्या भाषणाकडे असतील. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही एक मोठी भेट असेल, जी प्रत्येकांची मन जिंकण्यासाठी पुरेशी आहे. अर्थसंकल्पात अठरा महिन्याची रखडलेली डीएची थकबाकी सोडवण्याचे काम होऊ शकते. याला मंजुरी मिळताच एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना लाभ होणार आहे. फिटमॅन फॅक्टर वाढीवरही घोषणा होणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकार फिटमॅन फॅक्टरबाबत धक्कादायक घोषणा करण्याची शक्यता मानली जात आहे. यावर अर्थमंत्री निर्मला सीतारामन चांगली बातमी देऊ शकतात. हे अपेक्षित आहे की फिटमॅन घटक दोन पॉईंट सत्तावन्न ते तीन पट वाढला जाऊ शकतो. त्यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.